नमस्कार, आज बारा एप्रिल आणि आज आपण दुपारची महत्त्वाची अपडेट बघूया, ज्यामध्ये कोणत्या जिल्ह्यांना गारपिटीचे ऑरेंज अलर्ट किंवा काय इशारे आहेत या संदर्भाची डिटेल माहिती. आपण दरवर्षी जे हार्वेस्टिंगचा टाईम असतो पिकांच्या काढणीच्या या कालखंडामध्ये शेतकऱ्यांना दुपारचे अपडेट देखील देत असतो, ज्यामध्ये त्यांना आपला शेतमाल झाकण्यासाठी मदत होत असते. दुपारच्या आपण जर इशारे बघितले तर खास करून आज बारा एप्रिलसाठी बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांना ताशी पन्नास ते साठ किलोमीटर अतिशय जोरदार वादळी वाऱ्यासह गारपीट होण्याचा या ठिकाणी ऑरेंज अलर्ट आहे. या पाठोपाठ जर जर बघितलं तर मराठवाड्यातील परभणी, हिंगोली आणि सोलापूर या जिल्ह्यांना देखील या ठिकाणी विजांसहित गडगडीत पाऊस आणि वादळी वाऱ्यासह गारपीट होण्याचा येलो अलर्ट आहे. इतर इशारे जर आपण बघितले तर सांगली, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, जालना, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांना देखील विजांसहित गडगडाटी पाऊस आणि वादळी वाऱ्यासह पाऊस होण्याचा येलो अलर्ट आहे. यानंतर बाकीचे इशारे बघितले तर कोल्हापूर, सिंधुदुर्ग, सातारा, पुणे, त्यानंतर नाशिक, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यांना देखील गडगड हलका गडगडाट होण्याचा या ठिकाणी इशारा देण्यात आलेला आहे. सध्याची परिस्थिती आपण सव्वा एकची आपण जर बघितली तर या ठिकाणी आपण बघू शकता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आहे तर ढगाळलेलं वातावरण आहे, म्हणजेच बाष्प या ठिकाणी अवेलेबल आहे. आणि आज दिवसभरामध्ये मराठवाडा, त्यासोबत पश्चिमेकडील महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, विदर्भामध्ये जोरदार पाऊस, गारपीट, वादळी वाऱ्यासह होण्याची शक्यता आहे. या संदर्भाचे आपण पुढील एक काही तासामध्ये जसे की शेतकऱ्यांना आता झाकण्याची परिस्थिती आहे, वातावरण तयार झाल्यानंतर त्यांची तयारी देखील असावी, यासाठी जर आपण पुढील काही तासामधील जर अंदाज बघितला तर प्रामुख्याने आपल्याला हिंगोली, यवतमाळ, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावतीचा देखील काहीसा दक्षिणेकडील पश्चिमेकडील विभाग या ठिकाणी जालना आपल्याला चांगल्यापैकी वातावरण तयार झालेलं बघायला मिळणार आहे. या ठिकाणी जोरदार वादळी वाऱ्यासह गारपीट होण्याची शक्यता आहे, त्यामुळे आपण विशेष काळजी घ्या. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील जो पश्चिमेकडील विभाग आहे त्यासोबत पैठण, गंगापूर आणि उत्तरेकडील राहिलेला संपूर्ण विभाग आणि नाशिकचा देखील पूर्वेकडील विभाग या ठिकाणी देखील जोरदार वादळासह गडगडाटी पाऊस होण्याचा पुढील दोन ते तीन तासामध्ये अंदाज आहे. त्यानंतर अहमदनगरमध्ये देखील ढगांची निर्मिती चालू आहे, या ठिकाणी देखील लवकरच पावसाची शक्यता असेल. बीड, त्यासोबत धाराशिव या ठिकाणी आणि सोलापूर या ठिकाणी देखील लवकरच पुढील काही तासामध्ये अंदाज आहे. त्यानंतर साताऱ्यामध्ये देखील आणि पुण्यामध्ये देखील ढगांची निर्मिती चालू आहे, या ते या ठिकाणी देखील लवकरच पावसाला सुरुवात होईल. त्यामुळे एकंदरीत हे संपूर्ण या ठिकाणी दिलेल्या जे माहिती आहे या ठिकाणी आपलं पीक आपण झाका आणि सगळ्यात महत्त्वाचं की ज्या ठिकाणी पावसाचं वातावरण किंवा वादळी वातावरण तयार होईल कच्च्या घरामध्ये आपण थांबू नका किंवा कच्च्या ठिकाणी आपण निवारा घेऊ नका, पक्क्या ठिकाणी थांबा, कारण की वातावरण तीव्र राहणार आहे. त्यासोबतच विदर्भामध्ये देखील अमरावतीचा पूर्वेकडील विभाग, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी या ठिकाणी सुद्धा खास करून जो वर्धा आणि नागपूर, अमरावतीचा पूर्वे पूर्वेकडील विभाग या ठिकाणी देखील जोरदार आणि वादळी पाऊस त्यासोबत गारपीट होण्याची शक्यता आहे. इतर ठिकाणी देखील आपण काल संपूर्ण डिटेल माहिती दिलेली आहे, जसं की कोल्हापूर, त्यासोबत सांगली, लातूर, नांदेड या ठिकाणी संपूर्ण ठिकाणी पाऊस पडणारच आहे. गारपिटीची देखील शक्यता असणार आहे, परंतु हे वातावरण थोडंसं उशिरा उशिरा तयार होईल. अगोदर सांगितलेल्या ठिकाणी लवकरच पावसाचा अंदाज आहे. या ठिकाणी आपली तयारी पूर्ण करा आणि सुरक्षित ठिकाणी थांबा. सध्यासाठी इथेच थांबतो. पुन्हा भेटूया संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.